GCM convent school, Khetla, Kadiyal, Punjab येथे पार पडलेल्या 19 वर्षाखालील इंडियन राऊंड आर्चरी प्रकारात लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल CBSE प्रशालेची 11वीची विद्यार्थिनी कुमारी ईश्वरी सुहास तळेकर हिने मणिपूर येथे होणाऱ्या शालेय राष्ट्रीय तिरंदाजी स्पर्धेकरिता अभिनंदनीय निवड झाली. या स्पर्धा डिसेंबरमध्ये पार पडणार आहेत. यापूर्वी ईश्वरी तळेकर हिने अनेक स्पर्धांमध्ये यश संपादन केलं. एक उत्कृष्ट आणि संयमी खेळाडू म्हणून तिची ओळख आहे. तिने मिळवलेल्या या यशामुळे आदर्श शैक्षणिक संकुलाचा क्रीडा क्षेत्रातील दबदबा कायम ठेवला. अनेक राष्ट्रीय दर्जाचे खेळाडू या शैक्षणिक संकुलात तयार होतात. या उत्कृष्ट कामगिरीबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी तिचं अभिनंदन केलं. त्याचबरोबर संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil साहेब यांचे या स्पर्धेकरिता बहुमोल असं मार्गदर्शन मिळालं. प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेरी यांचेही मार्गदर्शन मिळालं. ईश्वरीच्या या यशामध्ये तिचे वडील प्राचार्य सुहास तळेकर, आई रजनी तळेकर यांचं मौलिक असं मार्गदर्शन मिळालं. तिने केलेल्या कामगिरीबद्दल प्रशालेतील पर्यवेक्षक, सर्व शिक्षक यांनी तिचं अभिनंदन करून पुढील स्पर्धेकरिता शुभेच्छा दिल्या. तिने संपादन केलेल्या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.